नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आणि आज काही लोकांसाठी सरप्राईज आहे. तो झमुरे बजाव ताली. आईला झमुऱ्या, तू काय नाव बीव बदललंस की काय? हां, गॅजेटमध्ये वगैरे आलेलं का तुझं नाव बदललेलं? नाही, त्या दिवशी भाव्याने विचारलं नाव काय लिहू, तर तू म्हणाला अभागी किरकिर पत्रास्टे असं नाव लिही म्हणून. तर म्हटलं की आईस तर तुझी नाव लावतच नव्हती नवऱ्याचं, पण आता तुझं पण नाव बदललं की काय? आयशीचं नावच म्हणजे वडिलांचं नावच काढून टाकलेलं आहे असं वाटलं मला. अभागी खिरखीर आणि आडनाव पत्रास्टे असं आहे का? अरे काय रे, देऊ का एक देऊ का? हे नाव असतं शाळेमध्ये असं नाव कुठल्या पण असं जागेचं किंवा असं नाव गाव फळफूल खेळतोय का तू? नाव म्हणजे त्या व्यक्तीचं नाव द्यायचं आहे. जर तुला इतकंच आहे ना, जर नाही लावायचं वडिलांचं नाव, तुझ्या आईला नाही लावायचं, काही असेल तुमची कारणं, पण मग ते नाव आहे खिरखीर ते तरी लिहा. हे काय आहे अभागी खिरखीर पत्रास्टे? आणि मोठा मला वाटलं चल बाबा 100 तरी देशील, 500कडनं नाहीच आपण अपेक्षा ठेवू शकत, तेवढी तर तुझी लायकीच नाही आहे. पण ॲटलिस्ट 100 200 काहीतरी तरी 100 तरी द्यायचे. किती सगळ्यात जास्त किती दिले? सगळ्यात जास्त किती दिले? 50. मग हे घे माझ्याकडून पण 50. अरे तुला ना 50 अशा ना 50 अशा टाकी टिकी दिल्या पाहिजेत. पागल कुठचा काय पण बडबडत असतो. अरे तू खरं कसं आहे रे, ह्याला ना काय करू मी ह्याला यार. ह्याच्यावर पण ते मारा ना, काय ते पेंट मारा, याचं रंगून टाका थोबडा. आणि काय ते निळा निळा गेट केलाय, तर तो निळा कलर मधूनच कुठून आला बाबा? पिवळं आणि पांढरं आणि लाल ह्याच्यामध्येच निला कुठून आला? निला निला. आणि मंडळी आता मी एक थोडंसं ना असं एक बारीकसं असं नॉनव्हेज विधान करणार आहे, तर एक्सक्यूज मी प्लीज. काकूंना ना असं वाटतं की ते फक्त होय होय असं म्हणाले ना की त्या कुठल्या मोठ्या कोबरा झाल्या. त्यांना असं वाटतं की आपला असा रंग असं आहे आणि आपण असं होय होय म्हटलं की लोकांना वाटेल मी बाबा कोणतरी कोबराच आहे. पण काकू, let me tell you one thing, okay? तुम्ही तिथे आहे ना स्पष्टपणे बसा. माझा जातीयवाद करण्याचा हेतू नाही आहे मंडळी, पण काकूंना सांगते, तुम्ही समजून घ्या मला मंडळी. स्पष्टपणे बसा काकू तुम्ही तिथे आणि ऐका. नुसतं होय होय आणि असा गोरा रंग असला म्हणजे कोणी कोबरा होत नाही. तुमची लायकी ना कोबराच्या ब्राडूच्या हुकची पण नाही आहे. समजलं का काकू? समजलं हो? समजलं मंडळी? समजलं तर हसा लेको बजा ताली.
एकतर बाकीच्या गोष्टी आहेत ना, नीट बोलायला शिका. बावते काय आणि स्पष्टपणे काय आणि आलू काय आणि लाजाळूच्या झाडाला लाजरी लाजरी बोलता. ती नाचरी आहे म्हणून ही लाजरी का? अरे नाचरी तर आजकाल कुठे गायबच आहे, आहे ना? म्हणजे तब्येत बरी आहे ना नाचरीची? काकूंनी एकदम म्हणजे असं काहीतरी शेतकरी वगैरे बनायचं एकदम मनावर घेतलं हा. असं ती असते ना फार्मिंग, प्रॉन्स फार्मिंग, कोलंबीची शेती असं असतं ते असतं ना, तसं काकू मेथीची शेती करतायत. हां, टब फार्मिंग, टब मेथी बघितलं का तुम्ही? अजून 4-5 घेऊन आले आहेत टब. आणि आता त्या टबामध्ये त्या काकू मेथी उगवणार आणि काय काय उगवणार, पोराचे पैसे वाचवणार. किती ना खर्च होतो, काय समजतं वाटतं काय तुम्हाला? खा खा खातात आजकाल व्हेज पण किती महाग झालं आहे. एक वेळ नॉनव्हेज परवडेल पण व्हेज नाही परवडणार. मग आता कसं काहीतरी करायला लागेल ना. मग तिथे बसल्या बसल्या डुलत डुलत काकू तिकडे बाजूला शेती करणार. हां, एकदम झमुराच्या एकदम सॉलिड पत्राष्टेच्या एकदम मस्त प्युअर वॉटर आणि काकूंच्या एकदम प्युअर हातांनी मातीत पेरलेली रोपं काकू उगवणार आहेत. आणि अशा प्युअर एकदम असं स्वच्छ आणि इतक्या मस्त संस्कारामध्ये वाढलेल्या त्या झाडांची म्हणजे रोपांची म्हणजेच काय त्या भाज्यांची तुम्हाला एक मस्त रेसिपी काकू दरवेळेला देणार. आणि मस्त तिथे जे कोणी त्यांचे भक्त असतील त्यांना अशी टेस्टी टेस्टी रेसिपी खायला मिळणार मस्त एकदम. आणि झिलू बिलू पण फिरत असते तिथे, तर पाणी बिणी एकदम स्वच्छ आणि छान असं त्यांना पोषक असं पाणी दिलं जातं त्या टबमध्ये. हां, तर त्याच्यामुळे ती काळजी नसावी. आमच्याकडे एकदम फ्रेश मिळतं सगळं काही, फ्रेश फ्रेश, आणि पोटबीट असं काही बिघडण्याचं काही नसतं असं झमुरा म्हणाला आहे. फक्त बिघडलं तर त्याचंच बिघडतं, कारण तोच एक महा बकासूर माणूस आहे, खा खा खातो. आणि त्याचे जे भक्त आहेत ते ह्याला कमेंट करतात आणि की तुझ्याकडे येणारे गेस्ट आहेत की बकासूर म्हणे, तू किती खातात, 1-1 किलो चिकन मागवतात, हे काय खाण्याची काय पद्धत? अरे झमुऱ्या, एरवी तेरवी तू एवढं हे करतोस, डिलीट करतोस, कमेंट अप्रूव्ह करत नाही, आणि गेस्टबद्दल अशी कमेंट तू अप्रूव्ह केली? आणि कुठल्या तोंडाने तुझे भक्त अशी कमेंट करतात? हां, तुला करतात. तू जो स्वतः, ओ भक्तांनो तुम्हाला दिसत नाही का, हा एवढा मोठा बकासूरचा बाप आहे हा झमुरा, ह्याचं खाणं दिसत नाही का? गेस्ट ना बोलता, ते गेस्ट तरी पैसे देऊन खातात, हा तर त्यांनी दिलेल्या पैशातनं पण त्याच्यातलं मारून हा खातो मोठा गेंडा, तर त्याला नाही बोलत तुम्ही कधी. हां, आणि ते गेस्ट पण तुमच्याच फॅमिलीमधले आहेत, त्यांना कसं बोलता तुम्ही? हां, शहाणे लोकं. आणि ते झमुऱ्याला बोला ना एवढे तर कसा खातो तो आणि त्याची खाजुरडी, त्यांच्या खाण्याला काय पारावार.
त्यांचं नाही दिसलं, त्याला नाही कधी वाटलं बोलावं असं की गेंडा आहेस माणूस म्हणून, हागऱ्या कुठचा. आणि काकू, ते स्पष्टपणे नसतं, स्वस्थ असतं. नीट बस, स्वस्थ बस जरा असं म्हणतो आपण. स्पष्टपणे काय असतं? कसं बसतात स्पष्टपणे? दाखवा जरा तुम्ही मला बसून, झुलून दाखवा तिथे झुल्यावर स्पष्टपणे. आणि तुम्हाला ना मी शेवटचं सांगते काकू, चुपचाप तिथे बसायचं आणि झुलायचं आणि फक्त होय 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 एवढंच बोलायचं, स्पष्टपणे बिलकुल काही बोलायचं नाही. या झमुऱ्या येड्याला वालीची भाजी आणि वालाची उसळ किंवा डाळिंबीची उसळ ह्याच्यातला साधा फरक कळत नाही. आणि कुठल्या पण भाजीचा, कुठल्या पण याचा कढईत थोडा मसाला उरला असेल त्याच्यामध्ये आपला भात हे करतो, कालवतो आणि म्हणतो हे ना कुठल्या पण बिर्याणीला फेल करेल. बिर्याणी कशाशी खातात माहिती का रे तुला टकल्या? आणि ते खाणारे त्याचे गेस्ट नव्हते, तो गेस्टना 1 किलोचा चार्ज करतो आणि त्याच्यातलं स्वतः खातो हावरट. अरे हो, पण मंद भक्त तर मंद बरोबर अंध पण आहेत ना, त्यांना कसं ते दिसणार? दाखवून पण दिसत नाहीत, असे नेक्स्ट लेवलचे अंध आहेत हे. तर उलट सुलट व्हिडिओ टाकतो ना, त्याच्यामुळे ती गफलत होते, ते काही कळतच नाही. त्या दिवशी आयशीला सांगितलं ना, मला चिकनचा भात करून दे, हा मला इच्छा झाली आहे. याला कसली कसली इच्छा होते, याला फक्त नुसतं आपलं ते चिकनच खायची इच्छा होते. कुठलाही काही याला ह्याच्यासाठी दिवस नाही, रात्र नाही, सण नाही, वार नाही, काय नाही. कधी पण ह्याला इच्छा झाली, मेरे मन में आया मैंने चिकन काट खाया. शेपिणीला तर मोठा जोरच आलाय, काय मोठे मोठे रेसिपीची नावं सांगते आणि ह्याव त्या मला हे पण येतं, मला ते पण येतं. अरे काकू, दाण्याचं कूट घातलेलं चिकन विसरलात तुम्ही, हां ते नाही सांगितलं मला. दाण्याच्या कुटातले खेकडे येतात आणि दाण्याच्या कुटातलं चिकन पण येतं, तुमची स्पेशल रेसिपी. ऐसा कैसा काकू, ऐसा नहीं चलता है. मेन सिग्नेचर डिश तर तुम्ही सांगितलीच नाही. आणि काय रे, तू शाळेत गेलेला शाळेत? हां, आम्हाला 5वीमध्ये सायन्सला धडा होता लाजाळूच्या झाडाबद्दल, आणि ह्याला अजून माहिती नाही, काहीतरी नवीन असल्यासारखं आहेस दाखवते. अरे माझा झाड तोडला, माझा रोप उडवून टाकला. अरे असं तुम्हाला दिसलं तर या लाजरीला घ्या, घरी घेऊन जा बुजरीला, आणि असं डावा तसं करा, आमच्याकडे तर खूप आहे, खूप आहे, तर मग कशाला एवढा हंगामा करताय? आणि ते पोरगं त्याला तर काहीच माहिती नाही. हे कसं असतं, कसं असतं? अरे काय चुप ना, चुप ना, चुप ना, देऊ काय, चुप, जस्ट शट अप. काकूंचं तर अगाध ज्ञान तर वेगळंच आहे, म्हणजे आई तसं पोरगं, ते तर त्याच्यात तर काही वादच नाही. मामे आपल्याकडे आता आपण एवढा 80% आपण आपल्या घराचं पाणी देतो ना, तर समजा आपण पूर्णच जर आपण मिनरल वॉटर दिलं तर मग काय होणार मामे?
अरे मग वॉटर संपून जाणार. ओ my God, ओ अरे बापरे काकू, भारी हो भारी. आम्हाला तर माहितीच नव्हतं म्हणजे असं पाणी असं बाटल्या संपतात म्हणून लोकांनी प्यायल्यावरती. त्या संपतात ना नक्की? त्याच्यामध्ये परत पाणी बिणी भरून तुम्ही लोकांना खपवत नाही ना? काय भरोसा नाही तुमचा. पण काकू तुम्ही एक नंबर सांगितला, आम्हाला तर माहितीच नव्हतं, आम्हाला कधी कळलंच नसतं की असं जास्त सेल झालं की संपून जातं म्हणून. शिट, बापरे, कसं आम्हाला कसं नाही माहिती. हा दरवेळेला म्हणतो की एवढा स्टॉक आहे, एवढा स्टॉक आहे, पटपट घ्या आणि नंतर मिळणार नाही, मग नंतर असं असं. लास्ट टाईम पण तसंच बोललेला, पण तिथेच पडलेला असतो पूर्ण वेळ, त्या आमरसाच्या ढिगाऱ्यामध्ये झोपतो हा. याला स्वप्न पण आमरसाची पडतात आणि अर्धा आमरस तर हाच संपवतो. त्या दिवशी बघितलं ना, गेस्टना वाढता वाढता मध्येच वाटी घेऊन बसला होता आमरसाची खायला. आणि किती ह्याला ना किती ऑब्सेशन आहे ते येड्यासारखा ते कॅमेरा फिक्स करायचं, मग परत येऊन बसायचं, मग लांबून शॉट घ्यायचा, मग परत उठायचं, मग जवळ आणायचा तो कॅमेरा, मग परत त्या कॅमेरामध्ये बोलायचं, थोबड्यावर मारून एकदम क्लोजअप आपला बोंडा नाक दाखवत. ते किती ना ते किती असं ते कॅमेरा फिरवतो आणि त्याच्यासाठी किती असा चालतो, वरती आधी ठेवून येतो, मग परत खालून वर जातो आणि मग परत मग तिकडचा उचलतो आणि मग दुसरीकडे ठेवतो आणि मग परत चालतो. अरे तू येडाय का रे, येडाय? माणसात वाग ना जरा, त्याच्यापेक्षा जरा चांगलं कंटेंट दिलंस ना, जरा काहीतरी चार गोष्टी तो वेळ वाचवून शिकलास ना नवीन आणि स्वतःला अपग्रेड केलंस ना तर जास्त बरं होईल. काय फालतूगिरी करत असतो, मोठा हुशाऱ्या सांगतो आणि कसला मोठा बिझनेसचा नॉलेज देतो. Night college BMS return. ती बाई ते सांगायला लागतं तिला की बाबा दादा हात लावा जरा जड आहे. दादा कसले ओ, दादा कसला हात लावणार हो, दादांना तेवढं जड आहे, तुम्ही उचलू शकाल, दादांच्या बस की बात नाही आहे ती. दादा नाही आहेत ते, दीदी आहेत, फक्त दिसायला दादा आहेत ते. मला एक कमेंट आली होती की तू एक पुरुष माणूस हेल्पर ठेव, सगळ्याच बायका आहेत, त्याच्यामुळे मग जर कधी अशी मेहनतीची कामं करायची असतील तर भलेही पैसे जास्त घेतात पण ॲटलिस्ट तुला हेल्प होईल. बरोबर हो ताई, अगदी बरोबर म्हणालात तुम्ही. सगळ्याच बायका आहेत नाही का, सगळ्या बायकांचा नुसता सावळा गोंधळ. एक आहे ती पण बाई माणूस आहे, मग कसं ना एक तरी पुरुष पाहिजेच ना. बरोबर आहे, बरोबर आहे, पुरुषाची गरजच आहे, सगळ्याच बायका आहेत. काल तर एकदम त्या कुर्त्यामध्ये आणि ती हेअरस्टाईल आणि त्याच्यामध्ये ते चालणं वगैरे थाळी घेऊन, तर ते एकदमच नटरंगमधला पांडोबा वाटत होता. तुम्ही बघा पांडोबाचं कॅरेक्टर एकदम सेम टू सेम, बस कलर का 19-20 का फरक आहे, बाकी एकदम परफेक्ट मॅच. हा भात झोडायला गेलेला, भाताच्या ऐवजी ह्याला झोडला असता तर किती बरं झालं असतं ना. खरंच तो भात झोडत होते ना, असं वाटत होतं ह्याला पण असंच उचला आणि असा पटकून पटकून झोडा याला. ह्याचं जरा ते टोपरं आहे ना, त्याच्यातलं सगळं जो कचरा आहे ना, त्याच्या खाली जो अटकलेला आहे तो सगळा पडू दे, सगळा रिकामी होऊ दे. खरंच गरज आहे ह्याला. शक्य असल्यास झोडा. ओ भाव्याची आजी ऐकत असाल ना, ह्याला झोडा चांगला ह्याचा झोडपणी करायची. आणि भात झोडपणी करायला गेलेला तर मम्मीला माहिती नव्हतं, कारण मम्मी झोपते ना, मम्मी फुल टाईट असते, नुसती झोपतच असते. कशा कशातनं पावशर मारते काय माहिती. त्याच्यामुळे सकाळी पण 11शिवाय उठत नाही बाबा. फोटो बिटो काढायचे असतील ना, आदल्या रात्री काढून घ्या. हां, मम्मी सकाळी एकदम उशिरा उठते, त्याच्यानंतर दुपारी 2 ते 5 तिची विश्रांतीची वेळ असते, परत ती तेव्हा भेटत नाही. मध्ये फक्त 2 तास ती अवेलेबल असते फोटोसाठी, नाही तर झुलत असते बस. ते झुलून झुलून मग तिचं डोकं झुलतं, मग ती झोपते परत. मग त्याच्यामुळे तुम्हाला काय असेल तर रात्रीच, हां, दिवसाचं नाही. आमची मम्मी नाईट क्वीन आहे, अशी तशी नाही. आणि तुम्ही चपाती बरो आणि पुरी बरो खाल्लंय का कधी? हां, बरो खाल्लंय तुम्ही? बरोबर तुम्हाला माहिती आहे चपाती बरोबर, पुरी बरोबर, पण बरो असं कधी तुम्ही खाल्लंय का? नाही. गोंगोंगच्या दुनियेत मिळतं चपाती बरो आमरस आणि पुरी बरो आमरस. आणि ना हा सगळी कामं डोकं लावून करतो. हा, तुम्ही काय लावून करता मंडळी? हां, हा डोकं लावून करतो, कारण तेच एक्स्ट्रा आहे ना ह्याच्याकडे टोपरं, त्याच्यामुळे ते लावून लावून करतो. असं सगळं काही सासू सुनेची फ्रेंडशिप वगैरे ते कसं काय होतं माहिती आहे का? कारण सगळे सारख्याला वारखे आहेत, उघड्याला भेटला नागडा असा प्रकार आहे यांच्याकडे, म्हणून ती फ्रेंडशिप वगैरे आहे. ह्याचं कसलं डोकं आणि कर्माचं, ह्याचं डोक्यावरचं टोपडं आहे ना, ते असं टिचकी मारून उडवलं ना तर डोकं लागायचं बंद होईल. जिथे लावायचे ते गोष्ट लाव, नको त्या गोष्टी लावा लावीचे धंदे नको करू, समजलं का रे झमुऱ्या? गबस. कुठे काय बोलायचं ते पण याला नाही समजत. निंदकाचे घर असावे शेजारी, कुठून तरी ऐकून येतं आपलं काहीही बोलायचं. लिटरली यार, म्हणजे हा कसा काय पास झाला? ह्याला ना मला वाटतं मल्टिपल चॉईस क्वेश्चनमध्ये पण अंडा मिळत असेल, अंडा. म्हणूनच त्याच्या डोक्यावर टकल्यावर अंडा झालाय आणि नाकाचा बोंडा झालाय. आणि नंतर बोलते मी तुम्हाला निंदक नाही म्हणत आहे, म्हणजे मला ना असे सजेशन येतात. आपल्याला नाही माहिती तर नाही बोलावं झमुरा. कशाला कशाला बोलतो तू, कशाला ना कशाला बोलतो? आणि किती किती खोटं बोलायचं ना, किती खोटं बोलतो, स्वतःच्या तोंडानेच खोटं बोलतो. ती लसूणची प्राईस पण सांगतो, खोटारडा कुठचा, एवढं तर शहरात पण नाही आहे. आणि राहिली गोष्ट ती लसूण मोठी मोठी आणि प्राईस पण जास्त आहे, मोठी मोठी नाही, ती विलायती लसूण, चायनीज लसूण येते त्याच्यामुळे. गावठी लसूण असेल ना तर ती मोठी मोठी अशी एवढ्या मोठ्या मोठ्या कळ्या नसतात त्याच्या. एसीचं पण असंच फेकलं होतं आणि आता कसं स्वतःच कबूल केलं. आणि ते कोणतरी मोठे दुबई रिटर्न गेस्ट ते येऊन ह्याचं कौतुक करत होते, कसं एसीचं खरं बोलतो, स्वस्तात मिळालं तर बोलतो. मग आता का बोलतं की 40-45 हजाराला येतो आणि मी महागाचाच घेतला, मी इन्व्हेस्ट केले हे चांगल्या गोष्टीसाठी, मी असं केलं. चादर घाल आधी, चादर घाल तुझ्या बेडवर. चादरीचा नाही आत्ता पत्ता, कसं घाणेरडा ते कसा राहतो आणि म्हणतो की माझी प्रोग्रेस 3-3 AC, 3-3 AC काय घंटाची प्रोग्रेस. ते प्रोग्रेसचा काय तुम्हाला काय पीचा पण उपयोग आहे का त्या प्रोग्रेसचा? स्वतः तर त्या कबाडखान्यातच राहताय ना. एक गोष्ट ते कसा तो सोफा पूर्ण कुरतडलेला, फाटला फुटलेला आहे. ती उशी बघितली का तुम्ही कधी झुल्यावरची? मागचं जिथे म्हातारी डोकं टेकवते तिचं मागचं बघितलं कसं झालंय काळं काळं. कधी धुतला तरी का? एकदा घेतलेली गोष्ट कधी धुवून वापरता का? एकदा घेतली की त्याचा नुसता पिट्टा मारायचा, इतकं घाण घाण अगदी शी, इतके दळभद्री वाईब्स आहेत ना त्या पत्रास्टेमध्ये. कसं काय लोक म्हणतात की स्वच्छ आणि छान राहतात आणि हायजीन, कसली घंटाची हायजीन आहे ती. आणि तिथे त्या मांजरीला, आणि आता ना मला कोणी कमेंट करू दे, ती बाई परत येऊ दे ना तुला ना अशी ना मी असं फटफट चल छुट्टा नाही आगेवड बोलणार आहे. काय मागे ना मला एका बाईने कमेंट केली होती, जेव्हा मी म्हणाली होती ते झिलूला वरती बसवलं होतं त्या ह्याच्यावरती ओट्यावरती, तेव्हा मी बोललेली ना, तेव्हा एकीने लिहिलेलं की तू तर नॉनव्हेज खाते म्हणे, तर तू नॉनव्हेज खाते तर तुला तर झिलूबद्दल बोलायचं काय अधिकारच नाही आहे, तू तिला असं कसं म्हणते, तर तिच्या केसांना तुला काय फरक पडतोय. अरे नॉनव्हेज खाते म्हणून काय केस खाऊ का मी? हां, तुम्ही तर शेपूची भाजी खात असाल ना, व्हेजिटेरियन लोक, मी पण खाते, पण काय बोलण्याला काही तुमच्या अर्थ आहे? तुमच्या जिभेला काही हाड हाड? तर मला म्हणायचं आहे की ते गेस्ट ज्याच्यावरती बसतात ना, ते त्यांचं गेस्टचं सो कॉल्ड टेबल आहे ना, जेवायचं टेबल, त्याच्यावरती याने झिलूला बसवलेले. आणि I am sure या झिलूचं त्याने काय ते टेबल सर्व करायच्या आधी पुसलं वगैरे नसेल, काही साफ केलं नसेल, तिथेच ताटं वगैरे ठेवली असतील, तिथेच सोलकडी आपटून ठेवत होता, तेच सगळं मांडायला घेतलं असेल. म्हणजे गेस्ट एकदम चांगल्या वातावरणात आहेत, खूपच हायजेनिक जागी तुम्ही पोचलेले आहात, जिथून तुम्हाला पोचवलं जाणार आहे. जर तुम्ही रेग्युलर व्हिजिट करत राहिलात तर तुमची सेफ्टी तुमच्या हातात आहे बाबा, तुमचं कुटुंब तुमची जबाबदारी. मी आपलं सांगायचं काम केलं, बाकी तुमचं तुम्ही बघा. तुम्हाला वाटतं की बाबा आम्ही नॉनव्हेज खातो तर तुम्ही केस खाल्ले पाहिजेत, तर खा, आपलं काही जात नाही, खा मस्त.
केसरी शिरा बिरा पण करून मिळेल तुम्हाला ऑर्डरप्रमाणे, सांगा. आणि त्याला तसं पण आवडतो खूप, तुम्हाला करून देईल केसरी शिरा स्पेशल फ्रेश झिलूच्या केसांचा. आणि झिलू पण तिच्या मालकिणीसारखी एकदम झुलुलुलुलुलू झाली आहे. ती झुलत झुलत झुलुलुलू झाली आहे. झगा घालून फिरत असते तो, इतका झगा मला वाटतं कुठल्या तरी प्रेग्नेंट बाईला पण, 9वा महिना चालू झालेल्या बाईला पण लूज होईल एक, ते असं थोडासा गॅप उरेल, पण काकूंना एकदम फिट्टम फॅट बसतो, असा फुटून आता बाहेर येईल असं वाटतंय. तसंच ते झिलूचं पण झालेलं आहे. नशीब ते झिलूला कपडे नाही घालत, नाही तर झिलूच्या मापाचे कपडे ह्यांना कस्टमाइज करून घ्यायला लागले असते. आता म्हणे हा लेग पीसचे एक्स्ट्रा चार्ज करणार आहे, किती ते अजून काही ठरवलं नाही आहे, पण तो करणार आहे चार्ज. अरे तुझं काय 10 वेळा तुझं चेंज होतं, आता मी ह्याचं एक्स्ट्रा करणार आहे, आता असं, आता ही कंडिशन आहे, आता मी हे करणार आहे, हे मी देईन, पण मग ह्याच्यामध्ये जर हे पॉसिबल असेल तरच देईन, त्याच्यामध्ये ही कंडिशन आहे, त्याच्यामध्ये ती कंडिशन आहे. तूच खा आणि कुठे काय करायचं ते कर त्या लेग पीस बरोबर. आम्हाला नको सांगू, आम्हाला नको तुझे ते काळे करपवलेले कुळकुळीत लेग पीस. आणि घेस तर ह्यांना आभारी आहे वगैरे असं thank you वगैरे असं म्हणतात, जसं काय फुकटचंच त्यांची आवभगत करतोय. अहो तुम्ही याचे व्हिडिओज बघता की नाही बघत, की न बघताच असंच येतात आणि ह्याला असं वाटतं तुम्हाला की हा खूप मोठं काहीतरी आपल्यावर उपकारच करतोय. तुमच्याकडून तो एका सोलकडीच्या वाटीचे पण पैसे सोडत नाही, समजलं का? एक एक्स्ट्रा गोष्ट, एक पोळी एक्स्ट्रा देत नाही, की एक भाकरी तो एक्स्ट्रा तुकडा सोडत नाही, आणि त्याला तुम्ही thank you आणि आभारी आहे आणि हे ते म्हणता आणि त्याच्या सोयीचं बघता. असं काय बाबा तो असं कुठलं मोठं जगावेगळं काम करतोय की कोणावर कसले उपकार करतोय. एकतर सगळ्या गोष्टीमध्ये ह्याला असं असतं की हा मोठा काहीतरी एक्स्ट्राचच करतोय, काहीतरी वेगळंच करतोय. आता हे तर पहिल्यापासूनच जगजाहीर होतं, ह्याने परत परत सांगितलेलं आणि मेन ह्याने त्याच्यावरती एम्फसाईज केलं होतं की वरचा पितळेचा रूम घेण्याचा मेन पॉईंटच हा आहे की त्या पितळेच्या रूमबरोबर तुम्हाला टेरेस फ्री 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 आणि तिकडे बसून तुम्ही मस्त जेवणाचा वगैरे सगळा आस्वाद घ्यायचा आहे. तिकडे बसल्यावरती असं छान गारगार वाटतं असं ह्याचं म्हणणं आहे. तर तिकडे तुम्हाला कावळ्याच्या आवाजात तुम्हाला आपल्या जेवणाचा आनंद घेता येईल, काव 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 असं म्युझिक पण तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये मिळेल. पण ह्याने स्वतःच मध्येच आम्हाला जमत नाही वर खाली आणि मग पडायला होतं आणि मग असं होतं तसं होतं असं दुनियाभरची कारणं देऊन त्या गेस्टना खाली बसण्याची सोय केली. बरं ते खाली आता पत्रा लावला, लाईट लावले, सगळं काही केलं, तिथे ती झुल्याच्या बाजूला आ थू करायला बेसिन पण लावली, पण तिथे काही बसायला देतच नव्हता. त्याच्यात पण ह्याच्या त्या कोंदट घरामध्ये सगळीकडे झिलू फिरलेली असल्यानं तिच्या त्या केसांच्या डिझाईनमध्ये तुम्हाला स्पेशल त्या रांगोळीमध्ये तुम्हाला बसवतात जेवायला आणि तिथे तुम्हाला आस्वाद घ्यायला सांगतात. आणि नक्कीच ह्याला ना त्याच्यावरून पडलेली आहे. कोणतरी गेस्ट रिव्ह्यू देऊन गेलेला आहे आणि एकदम सॉलिड याला धुतलं आहे, त्याच्यामुळे हा वठणीवर आला आहे. आणि आता म्हणतो की मी ट्राय करेन, मी मॅक्सिमम ट्राय करेन आणि 95% जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता, पण मी वरच देणार आहे ही रॉयल ट्रीटमेंट. अरे रॉयल ट्रीटमेंट तुझ्या तर बोलली असती, तुझ्या तात्याने ठेवली रे रॉयल ट्रीटमेंट. कर्तव्य आहे तुझं ते, तसं तू ठरवलं आहेस, तसं तू लोकांना प्रॉमिस केलं आहे, त्याच्यासाठी लोकं ती रूम घेतात. आणि आता काय मोठा रॉयल ट्रीटमेंटच्या गोष्टी करतो रे? का तू मुळात आधी त्यांना खाली जेवायला बसायला का लावलंस, त्याचं काय कारण आहे ते सांग. प्रत्येक वेळेला लोकं काही स्वतःहून येत नाहीत, त्यांना तूच काही ना काहीतरी स्वतःची ॲक्टिंग करून सांगितलं असणार, ए आम्हाला असं नाही तसं नाही, तुम्ही येऊ शकता का? आणि तुझे भक्त बिंग मंद भक्त ते येतात तिकडे खाली बसायला आणि वरून तुलाच thank म्हणतात. म्हणून हा इतका माजलाय. पण ह्याचा माज उतरवणारा कोण ना कोणतरी याला भेटलेला आहे आणि त्याच्यामुळे आता हा लाईनवर आलाय. पक्का शाणा रे तू, असं दे ना एक टंकन, जाईल उडून कुठच्या कुठे. हां, आणि जेवा जेवा असं म्हणत असतो जसं काय कोणाला तरी असं खरंच असं कुत्रा मांजराला जेवण घालतोय हा. आणि काय ते ॲप्रनचं स्पष्टीकरण देत आहेत, आमच्याकडे ॲप्रन आहे, तुम्ही घालणार, तुम्ही घालणार नाही. बघा ह्यांनाच घालायचं नसतं, मी द्यायला तयार आहे, आम्हाला आमच्याकडे आहे, पण आम्हाला ते गेस्टनेच दिलं आहे, कारण आमची स्वतः काही विकत घेण्याची वगैरे लायकी नाही आणि आम्हाला असले सवय नाही हो, त्याच्यामुळे ते आहे. पण ते आम्ही ना असं काहीतरी युनिक म्हणून कधी आता मिळेल नंतर, ते खराब होऊ नये ना म्हणून आम्ही त्याला कपाटात सजवून ठेवलं आहे, असं चोंदून ठेवलं आहे अक्षरशः, पण ते आम्ही वापरायला देत नाही. ह्यांचं तर जाऊच द्या, पण ते माझ्या आईचे पण तेच आहे, तिला वापरू देतो घाणेरडा टॉवेल. तो टॉवेल इतका निकृष्ट दर्जाचा घाणेरडा टॉवेल होता ना, शी. फडकं बरं ह्याच्यापेक्षा माझं, मी जे उष्टी पुसायला फडकं वापरते ना ते फडकं तरी ह्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त चांगलं आहे. आणि ही ते कमरेला गुंडाळून, म्हणजे त्याला फडकं पण नाही बोलू शकत, काय होतं ते घाणेरडं भानशेरं. अरे तिला तरी दे, तिचं पोट आहे ना त्या प्लॅटफॉर्मवरती आसरा घेतं, किचन प्लॅटफॉर्मवर, आणि त्याच्यामुळे मग ते तिकडे असं डाग पडतं आणि खराब होतं, त्याच्यासाठी ती तो टॉवेल गुंडाळते, ते भानशेरं गुंडाळते स्वतःच्या नगाड्याभोवती, तर तिला तरी ते घालायला दे. तिचे ते एवढे एक्सक्लुझिव्ह झगे खराब होतात ना पोटाकडे, समजता नाही आहे यार तू झमुरा. आता झमुरा म्हणालाय की 25 तारखेपासनं त्याच्याकडे 4 दिवस बुकिंग नाही आहे, 4 दिवस सुट्टी, म्हणजे 26, 27, 28, 29. 29ला झमुऱ्याचा डी डे आहे, एकदम महादिवस. म्हणजे झमुरा झमुरी दोघांचा पण रबने बना दी जोडी. तर आता बघायचं आहे की आता झमुरा काय करणार, झमुरा इथेच राहणार की टॉमला टुकटुक करून पळणार की खाजुर्डी आयशेला येऊन इकडे येणार, ये तो तभी पता चलेगा. नाहीतर टॉम बोलेल बाबा हाय मेरी जिंदगी खराब हो गई, मला तर इथेच आता राहावं लागेल आयुष्यभर. हो बघताय ना, याला ठसका लागू द्या, ह्याला जरा आठवण करून द्या, मला नेहमी इथे सोडून जातो, मी कधी बघणार मुंबई, का मला कधीच बघायला मिळणार नाही आता मुंबई. बघू आता काय होतंय, आगे आगे देखो होता है क्या. तर याच नोटवर मंडळी आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. खूप जणांनी परत खूप कांड करू ठेवलेत बाबा, मला ना लिटरली हे लोकं श्वास घ्यायला देत नाहीत रे बाबा. असं म्हणजे आता कन्फ्यूज करून टाकतात की मी आता बोंबलीला धरू की ढबीला धरू की बचनेला धरू की आणि कोणाला धरू. म्हणजे एकातनं नाही होत तर हे 4 जणं कांड करून उभे असतात. मग लोकं म्हणतात की ते दुसरे दुसऱ्यांवर कधी करणार, हे लोकं मला फुरसतच देत नाही हो मंडळी. हां, आणि अजून एक मेन गोष्ट मला सांगायची होती, प्रश्न आता विचारू नका, प्रश्नाची टाईमलाईन काल दुपारीच संपलेली आहे, तेवढेच प्रश्न मला आता नेक्स्ट एपिसोडमध्ये क्लिअर करायचे आहेत, त्याच्यामुळे नवीन प्रश्न आणि नका विचारू, नाहीतर मग मला दर विकेंडला प्रश्नोत्तरच घेत राहावं लागेल. सो प्रश्नांसाठी time over, no more questions. जे आहेत ते बाकीचे मी या विकेंडला त्याची उत्तरं देईन. तर आजचा पॉडकास्ट इथेच थांबवते, भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासरामा.